डोंबिवलीतील MIDC मध्ये पुन्हा अग्नितांडव पाहायला मिळते. अभिनव शाळेजवळील कारखान्याला भीषण आग लागली आहे. कारखान्याबाहेरील गाड्या सुद्धा जळून खाक झाल्याची माहिती समोर येते. अग्निशमन दल या ठिकाणी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करतायत. कारखान्याबाहेरील गाड्याही जळून खाक झाल्यात. अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालेले आहेत. आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या नेत्या वैशाली दरेकर या फोन लाईन वरून जोडलेल्या आहेत. वैशालीजी, आपण पाहतोय डोंबिवलीमध्ये पुन्हा एकदा अग्नितांडव पाहायला मिळतंय. MIDC मध्ये या आधी सुद्धा आग लागली होती. मुख्यमंत्र्यांनी आता आदेश दिलेले आहेत. या ठिकाणी MIDCतील ज्या काही कारखाने आहेत त्यांच्यावरती लवकरच पावलं उचलले जातील. आपली यावरती काय प्रतिक्रिया? पुन्हा वारंवार या ठिकाणी MIDC मध्ये अग्नितांडव पाहायला मिळतंय.
एवढं मोठं मागे आता ह्या महिन्याभरातच हा दुसरा प्रकार आहे. याच्या अगोदर महिन्याभरातच या एक अमुदान कंपनीमध्ये स्फोट झाले आणि आजूबाजूच्या 4-5 कंपन्या सुद्धा जळून खाक झाल्या. अनेक लोक त्याच्यामध्ये गेलेली आहेत जीवानिशी. तरीही जर सरकार जागं होत नाहीये, त्याच्यानंतर सुद्धा ही दुसरी घटना घडू शकते. म्हणजे सरकार आणि तिथले जे कंपनी चालक आहेत, MIDC आहेत, किती झोपेत आहेत हे दिसून येतं याच्यामध्ये. त्यांनी खरं safety measures तेव्हाच घ्यायला होते की अशा कंपन्या ज्या आहेत, ज्या अशा ज्वालामुखीच्या तोंडावर बसल्यासारख्या आहेत की कधी यांच्याकडे स्फोट होऊ शकतो, त्यांच्याकडे safety measures वापरायला हवे होते किंवा त्यांच्याकडे ती काळजी घ्यायला हवी होती की हे काय काळजी घेतात आहे की आग लागणार नाहीये तिथे किंवा स्फोट होणार नाहीये. परंतु ते मला वाटत नाही घेतले गेले. फक्त येऊन गेले, तिथे भेट देऊन गेले, बघून गेले, पुढे कारवाई शून्य.
यावरती आपण काही पावले उचलणार आहेत का शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून?
अर्थातच उचलणारच आहोत आम्ही, कारण या ज्या अशा कंपन्या आहेत त्यांचे काय सेफ्टी ऑडिट होतं का ते दिसतच आहे, होत नसेलच. काय safety measures घेतात आहे का ते पण दिसते होत नाहीये. तर ह्या कंपन्या ज्या आहेत या अशा हानिकारक कंपन्या ज्याच्या बाजूलाच शाळा आहे, वस्ती आहे, ह्या कंपन्या इथे बसल्याच कशा, त्यांना परवानगी दिलीच कशी?
नक्कीच. आपण वैशालीजी पाहिलं तर नागरिकांकडून सुद्धा या ठिकाणी वारंवार मागणी केली जात होती. या ठिकाणी या ज्या MIDCतील जे काही कारखाने आहेत, अनधिकृत असतील किंवा कोणतेही कारखाने असतील जे अशा प्रकारे स्फोट घडवू शकतात, त्यांना इथून हटवावे अशी मागणी ते सुद्धा वारंवार करत होते. तर त्यांच्या पाठीमागे आपण उभं राहणार आहात का?
ठामपणे उभं राहणार, कारण लोकांचा जीव हा फार महत्वाचा आहे. यांच्या कंपन्या जर वारंवार असे स्फोट घडवून आणणार असतील तर अशा कंपन्या नसलेल्याच बऱ्या, पूर्णपणे लोकांच्या बरोबर असणार.
आपण या ठिकाणी जाऊन पाहणी सुद्धा करणार आहात का त्या संदर्भात?
हो, अगदी करणार आहे. आमचे काही कार्यकर्ते तिथे पोहोचले सुद्धा आहेत तिथे MIDC मधले, ते आहेत तिथे.
नक्की. हो, नक्कीच. धन्यवाद वैशालीताई आपण दिलेल्या प्रतिक्रियेसाठी.
Thank you.
डोंबिवलीतील एमआयडीसीत पुन्हा अग्नितांडव पाहायला मिळतोय. या ठिकाणी आता विरोधक सुद्धा आक्रमक पाहायला मिळतात. मुख्यमंत्र्यांनी याआधी सुद्धा या ठिकाणी एमआयडीसीत आग लागल्यानंतर पाहणी केली होती, आदेश दिलेले आहेत, मात्र आता याची अंमलबजावणी कधी होणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं. या ठिकाणी नागरी वस्ती आहे.